तिकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठी माहिती दिली. वेव्ह हा जगातला सर्वात मोठा इव्हेंट होणार आहे. जागतिक पातळीवरची परिषद म्हणून वेव्ह पुढे येईल असं फडणवीस म्हणाले. वेव्ह परिषद जगाला नवं व्यासपीठ देईल. जागतिक पातळीवरची परिषद म्हणून वेव्ह पुढे येणार आहे. वेव्ह परिषद 1 ते 4 मे दरम्यान मुंबईत होणार आहे. 100 देशांमधून प्रमुख नेते आणि उद्योगपतींचा यामध्ये सहभाग असणार.
World Audio Visual Entertainment Summit ही 1 मे पासनं 4 मे पर्यंत मुंबईमध्ये याच बीकेसीच्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरला होणार आहे. जगातली क्रिएटिव्ह इकॉनॉमीमधली सगळ्यात मोठी समिट ही असणार आहे. माननीय प्रधानमंत्री महोदयांची इच्छा आहे की दरवर्षी हा इव्हेंट क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा भारतामध्ये होईल, इथेच आपल्याकडे होईल. त्याचं परमनंट व्हेन्यू जो आहे तो मुंबई राहणार आहे.